शाळेतील किस्सा, जुन्या आठवणी पुन्हा ताज्या होणार याचा आनंद होता. सगळं काही सुरळीत पार पडलं. दहावीचं गेट टुगेदरही झालं. गप्पा आठवणी भरभरून मित्रमैत्रिणींचं प्रेम सारं काही मनात साठवून सोनवणे दाम्पत्य परतीच्या प्रवासाला होते. परंतु त्यांच्यासोबत पुढे अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोनवणे दाम्पत्य दहावीच्या बॅचसाठी गेट टुगेदरसाठी मागील चार दिवसापासून आपल्या मारवड गावी आले होते. या दरम्यान त्यांचे मित्र परिवार नातलगांची भेट शेवटची ठरली. या दुर्घटनेमुळे सोनवणे पाटील दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दहावीच्या गेट टुगेदरच्या आठवणी सोबत घेऊन निघालेल्या या दाम्पत्यावर काळाने घाला घातला असून हे दाम्पत्य उल्हासनगरमधील रहिवासी होते अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अमळनेरहून मुंबईच्या दिशेने निघाले असताना वाटेत दाम्पत्यासोबत भयंकर घडलं. ते ज्या ट्रॅव्हल्सने येत होते त्याच गाडीचा पहाटे तीनच्या दरम्यान भीषण अपघात झाला. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर येथे पुलावर कंटेनर ट्रक आणि श्री गणेश राम ट्रॅव्हल्स खासगी बस एकमेकांना धडकल्याने हा अपघात झाला. या अपघातात दाम्पत्याचा मृत्यू झाला असून त्यांची लेक थोडक्यात बचावले. ही धक्कादायक घटना मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर जवळ घडल्याची माहिती आहे. मकर संक्रांतीचं निमित्त आणि दहावीच्या बॅचचं गेट टुगेदर दोन्ही एकत्र ठेवलं होतं. त्यामुळे दोन्ही कार्यक्रम एकत्र उरकूनच पुन्हा कामासाठी उल्हासनगरला यायचं असं सोनवणे दाम्पत्याने ठरवलं होतं. पण वाटेतच काळाने त्यांच्यावर घाला घातलेला आहे.